नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, एक नवीन अपडेट आपल्या सर्वांसाठी. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत हे 29 नोव्हेंबर 2025चं एक पत्र आहे, जे पत्र 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत हा विषय आहे. तर या विषयानुसार यापूर्वी 20/11/2025 रोजी या संचालनालयाचं पत्र होतं. त्यानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि केंद्रप्रमुख सभा आणि इतर दाखल याचिका क्रमांक 5456 आणि माननीय न्यायालयाच्या निर्णयानंतर शासन निर्णय दिनांक 15/3/25 अन्वये संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनबाबत सुधारित कार्यपद्धतीचा अवलंब करण्याची आणि उर्वरित रिक्त पदांचा तपशील यादी सर्व व्यवस्थापनासाठी संचालनालयाने क्षेत्रीय अधिकाऱ्यांना 20/11/2025 रोजी कळवले होते. तथापि 2025-26च्या ऑनलाईन संच मान्यताबाबतची पोर्टलची जी कार्यवाही ती अंतिम टप्प्यात असल्याने 2024-25मध्ये जे संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेले शिक्षक असतील त्यांची समायोजनाची प्रक्रिया माहे डिसेंबर 2025मध्ये राबवणे आणि 25-26च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबवण्याऐवजी या पत्रानुसार 2025च्या 25-26च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतरच समायोजन प्रक्रिया करणे योग्य होणार असल्याने शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि प्राथमिक यांच्या स्तरावरून दिनांक 20/11/2025चं जे पत्र दिलं होतं त्यास अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनबाबत पत्राला स्थगिती देण्याबाबत सूचित केले आहे. यानुसार आता सन 2025-26ची संच मान्यता जेव्हा निर्गमित होईल त्यानंतर विहित कार्यपद्धती अवलंबून अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात येणार आहे. माननीय आयुक्त शिक्षण सचिंद्र प्रताप सिंग यांच्या डिजिटल स्वाक्षरीचं एक पत्र आहे. यानुसार जे मागच्या 2024-25मध्ये अतिरिक्त जे शिक्षक झाले होते त्यांची समायोजन प्रक्रिया पुढील काळात होणार होती, तर ती आता स्थगिती दिली जाईल आणि 2025-26ची संच मान्यता अंतिम झाल्यानंतर ती पूर्ण केल्यानंतर त्यानुसार जे अतिरिक्त शिक्षक ठरतील त्यांचं समायोजन केलं जाईल असा या पत्राचा अर्थ आहे. जर आपण या संदर्भात समायोजनाच्या प्रक्रियेत जर कोणी शिक्षक असाल तर हे आपल्यासाठी एक नवीन अपडेट आहे आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी सुद्धा आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन अपडेटसाठी आपण शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.